मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोहिणी ही काजलवर आरोप करत असते की ही तुझ्या बहिणीच्या घरी येऊन बहिणीच्या सासरच्या लोकांशी उद्धटपणे वागत आहे. तर लगेच कला म्हणत असते, काय गुंड्या, हे जे म्हणतात ते खरं आहे का? तर काजल म्हणत असते, मी खरेबाईची शपथ घेऊन सांगते, मी फक्त नैनाताईसाठी पौष्टिक लाडू आणि चकल्या घेऊन आले होते. रोहिणी म्हणू लागते, बघ आत्ताही तुझ्यासमोर कशी उद्धटपणे बोलते ती. कला विचारू लागते, काय रे गुंड्या, हे जे बोलतात ते खरं आहे का? तर काजल म्हणू लागते, अगं आताई, श्रीकांत काका आणि ह्या आत्या आपल्या आईबाबांविषयी काहीही बोलत होत्या, त्यामुळे माझंही डोकं सटकलं. लगेच रोहिणी म्हणत असते, बघ बघ कशी तोंडवर करून आत्तासुद्धा उलट उत्तर देत आहे आणि बोलत आहे. आणि लगेच कला म्हणू लागते, बस करा रोहिणी मॅडम, असं असेल तर कला काजलचं बरोबरच आहे आणि तुम्ही असं आमच्या आईवडिलांना काहीही बोलू शकत ना. तर लगेच नैना म्हणत असते, कला एक मिनिट, तू विषय वाढवू नकोस आणि आणि त्यामध्ये त्यांची काही चूक नाही आहे ना, आपल्याला माहितीच आहे ना काजल, आणि आपल्याला माहितीच आहे काजल कशी आहे ते. तर लगेच कला म्हणत असते, अगं ताई, पण ती तुझ्यासाठी आली ना इथे खाऊ घेऊन तुझ्यासाठी. तर लगेच नैना म्हणू लागते, एक मिनिट, मी तिला इथे बोलवलं नाही आणि मेन म्हणजे तिला गुंड्या वगैरे म्हणणं हे सर्व काही बंद कर. लगेच काजल म्हणत असते, अगं अगं ताई, ते आपल्या आईवडिलांना काहीही म्हणतायत. तर लगेच नैना म्हणत असते, शटअप, हे माझं सासर आहे आणि आपलं टेटस काय काय आपण वागतोय काय याचं तरी भान ठेवायचं ना. त्या माझ्या सासूबाई आहेत आणि हे सासर आहे माझं. आणि कला, तू गुंड्या वगैरे म्हणणं बंद कर आता, आपल्या टेटसला असं शोभत नाही, आपण चांदेकर म्हणू लागते, अगं ताई, तू असं कसं बोलू शकतेस, ती तुझ्यासाठी आली नाही तर खाऊ घेऊन. तर लगेच नैना म्हणू लागते, आणून आणून आणलं काय असेल ते तेलकट चकल्याच ना, ते मला नाही खायचे आहेत आणि मी त्या एवढं तेलकट खाणारही नाही, आणलेला डब्बा तू वापस परत घेऊन जा. तर हे ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर लगेच आबा बोलतात आणि आबा म्हणत असतात, सर्वांनी गप्प करा आणि आलेल्या पाहुण्यांशी असं वागतं का कुणी? आणि हे रोहिणी, हे तर तुझ्या सुनेचे, तुझ्या सुनाची तर बहीण आहे ना, मग तू तुझ्या सुनेच्या बहिणीसोबत अशी कशी वागू शकतेस? आणि तू मागच्या वेळेस ही आली होती घरी तर तू काय म्हटली होती सरोजला की हे तर तुझ्या सुनेचे तिकडचे आहेत, मग व्यवस्थित वागायलाच हवं. आणि यावेळेस तू, आणि लगेच नैनाला म्हणू लागतात, आणि नैना, तू तुझ्या आईबाबांना तुझी काळजी आहे म्हणून त्यांनी तुला एवढं खाण्यात खाऊ पाठवलं आहे आणि तू त्याविषयी काय बोलतीयस? तर कला म्हणू लागते, अगं नैनाताई, तूच तर रोज रोज भाजीपोळी खाऊ खाऊ कंटाळीस ना, म्हणून ते आईला कळालं आणि आईने तुझ्यासाठी खाऊ पाठवला. लगेच नैना म्हणू लागते, शी, मला हे एवढं तेलकट आणि एवढं खानावळीचं नाही खायचं आहे, मला माझं डाएट पुरंच खूप महत्त्वाचं आहे.
कला म्हणत असते, अगं नैनाताई, अशा या परिस्थितीमध्ये तू डायट कशी करू शकतेस आणि या अशा टायमाला तुला चमचमीत नाही का खावं असं वाटत? लगेच नैनाला काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं. नैना म्हणत असते, हो खा वाटते ना, पण ही काजल ही राहुलच्या मम्माला काहीही बोलली म्हणून मी थोडी हायपर झाले म्हणून मी बोलले असं, तर मला चकल्या खाण्याची खूप इच्छा होत आहे आणि मी चकल्या खाणार. आणि नैना मुद्दामच सर्वांदेखता त्या डब्याजवळ जाते आणि डबा उघडते आणि चकली खाण्याचा स्वाद घेत असते आणि मजाने चकली खात असते. रोहिणी मात्र रागाने रूममध्ये निघून जाते आणि म्हणत असते, राहुल तुझं काय चालू आहे? हे सर्वच जणी माझा अपमान करण्यासाठी मला बोलण्यासाठीच इथे आलेले आहेत का? तर लगेच राहुल म्हणत असतो, अगं मम्मा सर्व काही सोडून दे, माझ्याकडे न्यूज आहे, गुड न्यूज आहे एक. मला असं वाटतं की नैनाचं अफेअर चालू आहे आणि त्या मुलाचं नाव सौरभ आहे. हे ऐकून रोहिणी मात्र खूपच खुश होते आणि म्हणत असते, आता बघच ही न्यूज मी कशी पसरवते ते. आणि इकडे आबा म्हणू लागतात की कलाला म्हणत असतात, सुनबाई तुझी बहीण आली ना, मग तिचा पाहुणचार केल्याशिवाय तिला इथून जाऊ देऊ नकोस. तर लगेच काजल म्हणू लागते, नाही आजोबा आता माझं काम झालं, मी जाणार, कारण घरी आई वाट बघत असेल माझी, असं म्हणतच लगेच तर लगेच कला म्हणू लागते, काजल थांब, मी हे डबे रिकामे करून देते. तर रजनी म्हणू लागते, अगं कला आपल्या घरून असे डबे कधीच कुणाचे रिकामे जात नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये काहीतरी टाकून दे जाऊ. तर लगेच कला म्हणू लागते, नाही रजनी मॅडम, माझ्या आईबाबांना इथलं जेवण नाही पुरणार. आणि रजनी मात्र कलाच्या मनचं काही ऐकत नसते आणि कलाला समजवत असते. काजल ही घरी जायला निघते तर लगेच रजनी म्हणत असते, तुला सोहम सोडेल. तर काजल म्हणत असते, नाही रजनी मॅडम मी जाईल. रजनी म्हणू लागते की या बाबतीत मी तुझं काहीही ऐकणार नाही. तर काजल हो ठीक आहे असं म्हणतच लगेच काजल सर्वांना बाय करते आणि तिथून निघून जाते. इकडे सानिकाने अद्वैत समोर जे कलाने डिझाईन काढलेले असतात ते सर्व अद्वैतला दाखवत असते. ते डिझाईन बघून अद्वैत मात्र खूपच खुश झालेला असतो आणि लगेच अद्वैत म्हणत असतो, अरे वा सानिका, ही डिझाईन खूप छान आहे आणि आधीच जर तुझ्या मैत्रिणीचं तू नाव सुचवलं असतं तर आपण तिला या कंपनीमध्ये तिला ॲड आपल्या ग्रुपमध्ये ॲड केलं असतं आणि आताही काही हरकत नाही, तुझ्या मैत्रिणीशी असंच टॅलेंट आपल्याला हवं आहे आणि तुझ्या मैत्रिणीला इकडे बोलवून घे, आपण आपल्या ग्रुपमध्ये तिला ॲड करूयात. लगेच सानिका खूप टेन्शनमध्ये येते. सानिकाला काय कळावं काहीच कळत नसते. सानिका विचार करते, कला मॅडमचा नंबर मला दुसऱ्या नावाने सेव्ह करावा लागेल आणि लगेच अद्वैतला म्हणत असते, ठीक आहे सर, मी माझ्या मैत्रिणीला बोलून तुम्हाला सांगते. तर इकडे रोहिणी ही नैनाच्या रूममध्ये आलेली असते आणि नैनाला म्हणत असते, अद्वैतने तुझ्याकडे बिल दिलं त्यामुळे तू एवढी डिस्टर्ब झालीस का? आणि त्याचं टेन्शन घेऊ नको, त्या हाराचं सर्व काही बिल मी भरेल. लगेच नैनाला संशय येतो, ह्या एवढं चांगलं माझ्याशी कसं वागू शकतात, यांचं काहीतरी काम माझ्याकडे असेल. लगेच म्हणत असते, सासू सुनेचं नातं एकदम असं मैत्रिणीसारखं असायला हवं आणि मला माहिती आहे तुझं कोणत्या परिस्थितीमध्ये लग्न झालं आणि म्हणून मी तुला विचारते की राहुल व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात कोणी दुसरं आहे का? तर लगेच नैनाला कळतं की हे फक्त ही बाई माझ्याकडून काहीतरी खुलासा काढण्यासाठी आली आणि नंतर मला धक्के मारून या घराबाहेर काढणार. नैनाला रोहिणीचा सर्व काही प्लॅन कळतो आणि म्हणू लागतो की नाही नाही, असं काहीही नाही आणि असतं तर मी तुम्हाला सांगितलंच असतं, पण एक आहे सिक्रेट, माझं राहुलवर खूप प्रेम आहे आणि मला जन्मोजन्मी राहुल हा नवरा म्हणून आणि सासू म्हणून तुम्ही हव्यात आणि तुम्ही मला प्रॉमिस केलं आहे ना की नेकलेसचे सर्व बिल तुम्ही पे करणार म्हणून, मग आता ते पे करा.